नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर एक कोलगेट स्माईल माझ्यासाठी आणि एक कोलगेट स्माईल स्वतःसाठी जरूर देत असाल. खूप छान वाटतं ज्यावेळी तुमची कमेंट येते की ताई आमची मुलं सकाळी उठलं की ब्रश घेऊन बाटली समोर येतात आणि मावशीला सांगतात, सारिका मावशी ही आमची कोलगेट स्माईल तुझ्यासाठी. तर शाबास अशा मुलांनो की जीवनाची सुरुवात, सकाळी उठायची सुरुवात ही जर स्माईल न झाली तर दिवस पण आपला मस्तपैकी जातो. आणि तुम्ही लहान आहात तोवरच हसायला शिका, रडू नका, फुगू नका, हसत जगा, म्हणजे आपल्याला युनिव्हर्सकडनं सुद्धा आनंद मिळतो. तुम्ही सकाळी सकाळी हसलात तर शाळेतला सगळा अभ्यास तुमच्या लक्षात राहतो आणि परीक्षेत सुद्धा तो आपोआप आठवतो. तर आज तुमचाच विषय घेऊन मी आली आहे. 10वी 12वी असो, पहिलीपासनं कुठपर्यंत पण असो, ज्या मुलांना परीक्षेची भीती वाटती ती खूप हुशार असतात, त्यांना सगळं येत असतं, पण परीक्षेत गेल्यावर आत्मविश्वास ढासळतो किंवा भीती वाटते, धडधडायला लागतं, परीक्षेच्या रूममध्ये गेल्यावर काहीच आठवत नाही, पेपर बघून गोंधळ उडतो. या सगळ्या मुलांसाठी पॉवरफुल रेमेडी घेऊन मी आली आहे. आता दोन गोष्टी सांगणार मी तुम्हाला की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, घाबरू नका. अभ्यास केलात घाबरू नका. घाबरतं कधी आपण माणूस, कुठला तरी ग्रह आपला खराब झाला असतो त्यावेळी. तर बुधग्रह जेव्हा विद्यार्थी लोकांचा खराब होतो त्यावेळी आपल्याला परीक्षेमध्ये गेल्यावर असं फील होतं की आपल्याला काही येतच नाहीये किंवा अंग कापतं, घाम येतो, कोरडी तहान लागती किंवा अक्षरशः म्हणजे ह्याला टॉयलेटला वगैरे लागती, इथपर्यंत घाबरायला मुलांना होतं. का होतं? मुलं हुशार आहेत, अभ्यास करतात अगदी, पण त्यावेळी त्यांना तसं होतं. तर पत्रिकेत आत्ता चालू असणाऱ्या दशा महादशांमध्ये बुधाची दशा कुठंतरी किंवा त्यांच्या कुंडलीतच बुध खराब असू शकतो. यावेळी काय करायचं आहे? मागं पण मी सुपारीचा बुधग्रहाचा उपाय सांगितलेला आहे, तो चालूच ठेवा. दुसरी गोष्ट, बुधाचा उपाय करायचा आहे आपल्याला, तो म्हणजे आपला सरस्वती क्रिस्टल. हा बुधग्रहाचंच प्रतीक आहे, ह्याचा रंग हिरवा आहे, सरस्वती यंत्र आहे, बुधाचे नंबर आणि सरस्वतीचे नंबर ह्याच्यावर आहेत. त्यामुळं सरस्वती क्रिस्टल ज्यांच्याजवळ आहे आणि माझ्या रेकीमध्ये जे आहेत त्यांना हे प्रॉब्लेम होणार नाहीत. ज्या ज्यावेळी तुम्हाला भीती वाटेल त्या त्यावेळी परीक्षेला तुम्ही हे नेऊ शकणार नाही जवळ, पण फक्त रोज तुम्ही याला अफर्मेशन देता, रोज ह्याचे नंबर बोलता, तुमचे पाठ झाले असतील आणि परीक्षेमध्ये असताना सेकंदभर वेळ वाया घालवायचा नाही. ज्यावेळी तुम्हाला अशा काही व्हायला लागेल भीती वगैरे, त्यावेळी एक सेकंदभर डोळे झाकायचे, नंबर समोर आणायचे, क्रिस्टल समोर आणायचा, एक नवीन ऊर्जा तुम्हाला मिळेल, भीती तुमची जाईल आणि तुम्ही पेपर लिहायला सुरुवात कराल. आता दुसरी गोष्ट, अजून बुध खराब झाला असेल तर पहिली गोष्ट, बुध खराबच कोणाचा होऊ नये यासाठी नवग्रह चौकी ही आपल्या घरामध्ये असलीच पाहिजे. विद्यार्थी घरामध्ये आहे, विद्यार्थीच असं नाही, बुधग्रह हा बिझनेसचा सुद्धा कारक आहे, नोकरीचा सुद्धा कारक आहे, मुलं होण्याचा सुद्धा कारक आहे. त्यामुळे नवग्रह चौकी ही आपल्या घरात असली पाहिजे. त्यामुळं ग्रह हे आपले मजबूत राहतात किंवा जास्त त्रास आपल्याला ग्रहांचा होत नाही. तर आता बुधग्रहाचा उपाय सांगते. बुधग्रह असतो कुठं? तर आपली ही जी करंगळी आहे, उजव्या हाताची ही जी आपली करंगळी आहे किंवा डाव्या हाताची धरा, दोन्ही धरली तरी चालेल, पण उजव्या हाताची करंगळी आपली जी आहे, म्हणजे हा जो आहे तो बुध पर्वत आहे. हा हात असू दे नाहीतर हा हात असू दे, दोन्ही हात असू दे, करंगळीच्या शेवट जिथं हा उभार असतो आपला, हा भाग म्हणजे बुध पर्वत आहे. जर तुम्हाला अशी परीक्षेच्या वेळी भीती वाटत असेल तर तुम्ही आजपासनं या करंगळीच्या ठिकाणी जितका वेळा तुम्हाला शक्य आहे तितक्या वेळा या अंगठ्यानं, या हाताच्या या अंगठ्यानं, या हाताच्या या अंगठ्यानं इथं बुध पर्वतावर हळूहळू प्रेस करून गणपती बाप्पाचा कोणताही मंत्र तुम्ही म्हटलात की बुधग्रहाचा नाही, गणपती बाप्पाचा कोणताही मंत्र तुम्ही म्हटलात, ज्याप्रमाणे ओम गम गणपते नमः असा जर मंत्र एक 5 मिनिटं इथं प्रेस करत करत जर म्हटलात तर बुधग्रह हा पॉवरफुल होतो आणि या ज्या परीक्षेमध्ये येणाऱ्या अडचणी असतात त्या दूर होतात. स्वतःच्या हातानं स्वतःलाच करायचे. ताई मुलांचे हात आम्ही दाबून देऊ का? ताई आम्ही असं करू का? नाही. ज्या मुलांना कळत नाही त्या मुलांना सरस्वती पेंडल आहे, ज्या मुलांना कळतं त्यांच्याकडं सरस्वती यंत्र आहे, ज्या पालकांना कळतं त्यांच्याकडं नवग्रह चौकी आहे आणि ज्या मुलांना कळतं त्यांनी बुधाचा हा उपाय केल्याशिवाय रोज करा, 2 मिनटं झोपता झोपता केला तरी चालेल, त्याला कशाचंही बंधन नाही, वेळेचं बंधन नाही, काही नाही. जर करत राहिला तर बुधग्रह मजबूत होतो. हा उपाय व्यापारी वर्ग सुद्धा करू शकतो, नोकरी वर्ग सुद्धा करू शकतो, ज्या स्त्रियांना मुलं होत नाहीयेत ते दोघंही पती पत्नी करू शकतात. 100 गोष्टी बुध आपल्याला देत असतो, 100 गोष्टी बुध आपल्याला देत असतो. त्यामुळं काहीही आयुष्यामध्ये अडचणी असतील तरी सुद्धा तुम्ही इथं प्रेस करून ओम गम गणपते नमःचा जप करू शकता. तर बुधाचा हा पॉवरफुल उपाय परीक्षेमध्ये तुम्हाला भीती वाटणार नाही. तर काय करायचं हे उपाय तुम्हाला आज कळले असतील तर भरपूर प्रमाणात लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, जास्तीत जास्त जणांनी बघा आणि छान छान कमेंट करा. दुसरी गोष्ट, वरती दिलेल्या नंबरवरती प्रोडक्ट्स भरपूर आहेत, भरपूर ऑफर चालू आहेत, तर लवकर लवकर तिथं येत जा आणि आपले आपले प्रोडक्ट तिथं बुक करत जा. कुणीही तिथं मेसेज करू नका, मला फक्त व्हॉट्सअपवर, सॉरी, कुणीही तिथं कॉल करू नका, फक्त मेसेज करा, म्हणजे आपल्याला त्रास होणार नाही, कामं थोडीशी पटपट पटपट होतील. तर चला परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.